नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामींच्या 3 महाविचारांवर आधारित आज आपण बोलणार आहोत. माझ्या प्रिय स्वामी भक्तांनो, जगात प्रत्येक माणूस सुख, शांती आणि यश ही त्रिसूत्री शोधतोय, पण ती आपल्याला बाहेर कुठेच मिळत नाही. ती लपली आहे फक्त तुमच्या अंतःकरणात. आज मी स्वामींचे ते 3 महाविचार सांगणार आहे, जे तुमच्या जीवनाची दिशा आणि सामर्थ्य कायमचे बदलतील. पहिली गोष्ट आहे आत्मविश्वास. जेव्हा मन डगमगते, अडचणींचा डोंगर समोर उभा राहतो, तेव्हा फक्त एकच वाक्य आठवा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा केवळ एक शब्द नाही, हे केवळ एक वाक्य नाही, हा तुमच्या आत्मविश्वासाचा महामंत्र आहे. याचा अर्थ तुम्ही प्रयत्न करा आणि जेव्हा तुम्ही थकता तेव्हा स्वामींचे बळ तुमच्या पाठीशी उभे राहील. मागे फिरू नका. दुसरी गोष्ट आहे मनावर नियंत्रण. अडचणी या आयुष्यात नव्हे तर मनात असतात. तुमचं संकट हे फक्त एक आव्हान आहे तुम्हाला मजबूत करण्यासाठी. पण तुम्ही मनाने हार मानता तेव्हा ते आव्हान अडचण बनते. ज्या दिवशी तुम्ही तुमच्या मनावर विजय मिळवाल त्या दिवशी संकटातून मार्ग आपोआप निघेल. शांतता हे प्रत्येक प्रश्नाचं सुंदर उत्तर आहे. तिसरी गोष्ट आहे अहंकार त्याग. यशाच्या शिखरावर अहंकार आला तर पतन निश्चित आहे. स्वामी म्हणतात, तुम्ही काहीही न बोलता चांगले कर्म करत राहा, तुमचे कार्य तुमचा परिचय देतील. बोलण्यापेक्षा तुमचं कर्तृत्व मोठं असावं. प्रेम आणि आदर हेच सुखी जीवनाचे खरे आधारस्तंभ आहे. म्हणूनच कालचा विचार सोडून आणि उद्याची चिंता न करता आज आणि आत्ता जगा. माझे स्वामी सदैव तुमच्या पाठीशी आहेत या श्रद्धेने मनावर नियंत्रण ठेवून आणि निस्वार्थ भावनेने कर्म करत राहा. तुमचे जीवन नक्कीच यशस्वी होईल.
श्री स्वामी समर्थ.